मित्रांनो, सध्या पूर्ण विश्व नरेंद्र मोदीजीची भाषा बोलायला लागले. नरेंद्र मोदीजी जे निर्णय घेतात ते निर्णय घ्यायला लागले. मी असं का म्हणतोय, तर आता लंडनमध्ये घुसपेटियांच्या विरोधात आंदोलन छेडलं जाते. त्यांना त्या देशातून, लंडनमधून बाहेर काढण्यासाठी लाखोच्या संख्येने लोक, तिथले ब्रिटिश इंग्रज रस्त्यावर उतरले. आणि घुसपेट म्हणजे कोण, तर पाकिस्तानी मुसलमान, बांगलादेशी मुसलमान किंवा इतर देशामधून जे आलेले मुसलमान आहेत त्या मुसलमानांना, जे चोरीच्या मार्गाने त्या देशांमध्ये घुसून आपलं वर्चस्व प्रस्थापित करू इच्छित आहे. आता मित्रांनो, इथे नरेंद्र मोदीजींचा प्रश्न कुठे उपस्थित होते? आताच 15 ऑगस्टच्या दिवशी नरेंद्र मोदीजींनी लाल किल्ल्याच्या प्राचीवरून एक भाषण दिलं होतं आणि त्या भाषणामधून त्यांनी ऐलान केलं.